तर इथे आमच्या वहिनी आहे. आणि काय आहे इथे? इथे आपलं काउंटर. हे बघा, हे आमचं काउंटर आहे इथे आणि अशा प्रकारे खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. तर बघ.
We've got a parent from the senior junior K G. Ruhi, uh, Ruhi and Veer's daddy, but you're there. Rupesh Bandre. Rupesh Bandre, uh, he's the parent of Ruhi and Veer. Veer and Ruvi from the junior K G.
दादाने चाळीस पुशअप मारले आहेत.
Come on, let's do it. Come on.
Veer, Veer, हाय कर, हाय कर रुवी. कुठे आलोय आपण? तुझ्या स्कूलमध्ये ना? हा, ओके. आता आम्ही वीर रुवीच्या स्कूलमध्ये आलोय आणि खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. तर हे बघा, हाय कर रुवी. Carnival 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 festival, carnival carnival festival. बघूया तिकीट. ओके, चला पुढे या, बघूया तिकीट काय विषय आहे इकडे. तिकीट चेक करून झालंय. आता काउंटर कसले कसले लागलेत बघूया. आमच्या बा वहिनींचा पण काउंटर आहे इथे, वहिनींचा पण काउंटर आहे. चला, ए एकाला पकड. ए रुवी इकडे. हा, हे बघा इकडे आपला काउंटर कुठे आहे? तर इथे आमच्या वहिनी आहे. आणि काय आहे इथे? इथे आपला काउंटर. हे बघा, हे आमचं काउंटर आहे इथे आणि अशा प्रकारे खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत. तर बघून येऊया का काय काय आहे. तर चला जरा, हा चला बघून येऊया पहिले काय काय आहे. माझा हात पकड. चला पहिले फिरून येऊया. तर फिरूया आता जरा आपण. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ही मुंबईतील एक नामांकित शाळा आहे आणि इथे आमच्या दादाची मुलं शिकतात, वीर आणि रुवी. तर चला बघूया कशा प्रकारे आहे. चला जाऊया. हा, तू पकड त्यांना. चलो चलो. इकडे कसले कसले काउंटर, काउंटरच्या जवळ जावं लागेल आपल्याला. हा, पोटॅटो ट्विस्ट, तंदुरी. नाही नाही, चल मंडळी बघूया कसले कसले काउंटर आहेत इथे. काय अरेबियन स्पॉन्जे. ओके, बघू शकता काय काय. ब्राउनी आहे, पाईनएपल पेस्ट्री, चोको टर्फल. हा ओके, भरपूर भरपूर स्टॉल लागले तिकडे. इकडे काय आहे? बोबा, बियॉन्ड बोबा, चर्नी रोड. काय आहे ते? Only cash for GPay. Okay, ठीक आहे. हे काय आपल्या ह्याचं नाहीये. चला पुढे. पुढे काय आहे? शोरमा, शोरमा, ये ये ये. इथे शोरमा मिळतोय. हो वाव. तर इथे शोरमा आहे, थोड्या वेळाने खाऊया आपण.
आता फिरतोय आम्ही. इकडे काय आहे? हे काला खट्टा वगैरे आहे, छान छान आहे. हे कार्निवल. ओके, रुवीच्या स्कूलमध्ये अशा प्रकारे बरेचसे काउंटर लागलेत. छान वाटतंय आणि याच्यामुळे मुलांना शिकायला मिळतं. हा.
Come on, students, come and get your lucky draw coupons near the stage.
तर अरे बघा, इथे बंदूक Shooting सुद्धा आहे.
Sanaya Cooper, please come to the stage.
करायचं का गोळी बंदूक? ठीक आहे, नंतर करूया. ओ वा, इकडे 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 कॅनपी पिझ्झा वगैरे आहे. ओके, छान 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 आहे. काय काय भारीवालं. इकडे काय आहे? बेक फ्लेक मेनू आहेत सर्व.
What happened? Woke up from your sleep.
हा, तर इथे स्टेज आहे त्यांचं. बाकी शाळा खूप भारी आहे, एकदम मस्त आहे. रुवी, शाळेचं नाव काय? स्कूलचं नेम काय? हा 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 ओके, चला. रुवीने स्कूलचं नाव सुद्धा सांगितलं. हा, तो घेतला. काय आहे?
Like our page. Follow our page. See yourself on the page.
Are you? Okay. How's the Josh? How's the Josh? The crowd is dead here. How is the Josh? B J P C. We are doing a challenge. Okay. With ice cream milega. Are you ready, B J P C? Okay. We have we have our first contestant. What is your name? Mukti.
Let's go, G R R students. There we go.
Right, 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 right. Move to the left, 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 left.
We've got a parent from the senior junior K G.
Ruvi Veer. Ruvi Veer.
Ruhi and, uh, Ruhi and Veer Daddy, but your name?
Uh, Rupesh Bandre.
Rupesh Bandre, uh, he's the parent of Ruhi and Veer. Veer and Ruvi from the junior K G. Come on, let's give it up for the parents.
Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-six, come on, thirty-seven, thirty-eight, thirty-nine. Come on, let's do it. Come on, students, show. Is it, is it the parents versus the students?
चाळीस चाळीस पुशअप. तर मंडळी, आमच्या वीर रुवीचा अशा प्रकारे अ, शाळेतील एक हा फेस्टिवलचा दिवस होता आणि या दिवशी खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज पाहायला मिळाल्या, नवीन नवीन खाऊ खायला मिळाला. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आय डीवर नवीन असाल तर फॉलो करा. आणि आमचे वीर रुवी या श- मुंबईतील एका नामांकित शाळेमध्ये शिकत आहेत. पुढील वाटचालीस त्यांना तुम्ही शुभेच्छा नक्की द्या. धन्यवाद, बाय बाय. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.